हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती, तुमचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक खानदेशची युनिक अशी रेसिपी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तीन मिरच्या घेतल्या आहे. मिरचींना धुवून घ्यायचं आणि अशा मोठ्या आकारात कापून घ्यायचं. गॅसवरती कढई ठेवायची, तेल टाकायचं. तेल जास्त टाकायचं नाही आहे आपल्याला. मी इथे एक पळी तेल टाकलेलं आहे. पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या निवडून घेतल्या, कापून घेतल्या, तेलात टाकून दिल्या. एक चमचा जिरं टाकलं. जिरं लसूण मस्त तळतळू द्यायचं तेलामध्ये, तेव्हा आपल्याला कापून घेतलेली मिरची टाकायची आहे. इथे मी तीन मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त प्रमाणात मिरची घेऊ शकता. जर जास्त तिखट असेल तर एकही मिरची पुरेशी होते. मिरची सोनेरी रंगाची झाल्यावर आपल्याला त्याच्यात पाणी टाकून द्यायचं आहे. पाणी आपल्याला दोन ग्लास तरी टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला पातळ मिरचीचं पाणी बनवायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला ही जी भाजी बनवतोय आपण ती आपल्याला पातळच करायची. येथे मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. अर्धा चमचा हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकलं. आता येथे मी थोडा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. शेंगदाण्याचा मस्त दरदरा असा कूट करून घ्यायचा आणि टाकून द्यायचा. येथे पहा, आता आपल्याला असा रस्सा बनवायचा आहे की तो अगदी पातळ पण नको आणि खूप घट्ट पण नको. आपल्याला मस्त त्याच्यामध्ये पोळीचा चुरा करून खाता येईल, भाकरीचा चुरा करून खाता येईल, तसं आपल्याला त्याचं भाजीचं जे पातळ आणि घट्टपणा आहे तो अगदी मीडियम करायचा आहे. हे बघा, इथं थोडी पातळ वाटत होती, त्याच्यामुळे मी एक चमचा अजून थोडंसं शेंगदाण्याचा कूट त्याच्यात टाकलं होतं. आता भाजीला मस्त उकड येऊ द्यायचा. आपण भाजी नाही म्हणायची, ते मिरचीचं पाणी आहे. तर मिरचीच्या पाण्याला मस्त उकड येऊ द्यायचं आहे. आणि बघा आता मस्त तेल सुटायला लागलेलं आहे, कारण की सुरुवातीला कमी तेल टाकायचं, कारण शेंगदाणे टाकल्यामुळे खूप तेल सुटतं भाजीला. मस्त मीडियम आचेवरती किंवा कमी गॅसवरती भाजीला तरण येऊ द्यायचं, तेल येऊ द्यायचं. कापून घेतलेली कोथिंबीर टाकून द्यायची. मस्तपैकी मिरचीचं पाणी आपलं आता चुरा करून पोळीसोबत भाजीसोबत खाण्यासाठी तयार आहे. अगदी पोट भरून, एकदम मस्त पोट भरून जेवतं माणूस. असं तुम्ही मिरचीचं पाणी करा आणि मस्त पोट भरून भरून जेवण करा. तर तुम्हाला अगदी साधी सिंपल खानदेशची युनिक अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. जर तुमच्या तोंडाला चव नसेल तेव्हा ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि चॅनलला लाईक करून घ्या, नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून घ्या. आणि भेटूया नवीनच इंटरेस्टिंग मस्त युनिक अशा खानदेशच्या झटपट पटक्यात होणाऱ्या साध्या सिंपल रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईन. तोपर्यंत खात राहा, पित राहा. Bye bye.